आमदार Gajanan Lavate आणि क्रीडा मंत्री यांची भेट. केले Gajanan Lavate यांनी गनिमी कावा करत स्वागत. नमस्कार, आपण पाहत आहात सहारा समाचार, मी संकेत अपाले. आमदार Gajanan Lavate हे सातत्याने चर्चेत असतात. अशातच क्रीडामंत्री दौऱ्यावर असताना आमदार Gajanan Lavate यांनी गनिमी कावा करत क्रीडामंत्री यांचा सत्कार करत त्यांचं स्वागत केलं. यावेळी आमचे प्रतिनिधी रुपेश फरगुंडे यांनी थेट फोनद्वारे संवाद साधला आहे Gajanan Lavate यांच्याशी आणि सविस्तर माहिती घेतली आहे. एकंदरीत कशा पद्धतीनं हे दृश्य आम्हाला पाहायला मिळालं, सत्तेतील एक मंत्री आणि विरोधी पक्षातील एक आमदार. पाहूया सविस्तर बातमी, सहारा समाचारचा हा स्पेशल एपिसोड.
अं, म्हटलं हॅलो, हां आमदार साहेब बोलता ना?
हॅलो, हो Gajanan Lavate बोलतो, बोला.
हं. अं, भाऊ एक विषय असा आहे की काल सत्तेतील मंत्री, क्रीडा मंत्री हे आपले Manikrao Kokate दर्यापूरला आले होते
हो हो हो
आणि आपण विरोधी पक्षाचे आमदार आहे आणि आपण त्यांचा सत्कार केला आणि त्या संदर्भात संपूर्ण सोशल मीडियावर काही चॅनलवर आपल्या संदर्भात बातमी लागली की बा सत्य म्हणजे विरोधी पक्षातील आमदार आणि विरोधी पक्षातील जे आता शिव उबाठा शिवसेना उबाठा गटांच्या कार्यकर्त्यांनी जिथं दुष्काळ पडत आहे, ओला दुष्काळ, आणि त्यासाठी त्यांनी तहसीलदार यांना निवेदन दिले, परंतु तुम्ही सत्तेतील मंत्र्यांना जबाब विचाराच्या ऐवजी त्यांचा सत्कार केला, या संदर्भात आपण काय सांगाल?
बरोबर बरोबर. हं, हं. अरे हे जे मंत्री आले होते हे कृषी मंत्री नव्हते,
अच्छा,
हे क्रीडा मंत्री होते.
हां,
आणि यांनी दर्यापूर मतदारसंघामध्ये आमच्या क्रीडा दुरुस्तीसाठी काहीतरी न मागता न मागता लक्षात घ्या, न मागता त्यांनी आपल्याला तीन कोटीचा तिथे निधी दिला दुरुस्ती.
अच्छा, हां हां, ओ ओके,
आणि हे आम्ही जे दुष्काळग्रस्त म्हणजे जे आता सरसकट आम्ही हे मागून राहिलो की आमचा ओला दुष्काळ झाला पाहिजे, म्हणजे ओला दुष्काळ जाहीर करा.
हो,
आणि उद्याही त्या संदर्भात मी एस डी ओ तहसीलदाराला निवेदन देणार आहे आणि तेही आमचे पदाधिकारी आणि शेतकरी बांधव आणि शेतकऱ्यासाठी हे निवेदन देणारच आहो. विरोधातला आमदार आहो म्हणून काय झालं, ते देणार आहो म्हणजे देणार हे माझं कर्तव्यच आहे.
हां हां
पण कोणी आपल्या मतदारसंघातून अगर जात असेल,
हां हां,
आपलं भारतीय संस्कृतीचं हिंदू संस्कृती संस्कृती जी आहे आपली, कोण्याही पाहुण्याचं आपल्याला स्वागत करणं आपलं काम आहे.
अतिथी भव, अतिथी देवो भव.
अतिथी भव. ते माझ्या मतदारसंघातून जाणार आहेत.
म्हणजे एक प्रकारे आप एक
माझ्या मतदारसंघात काही काम नव्हतं, म्हणजे कार्यक्रम नव्हता त्यांचा.
भाऊ एक प्रकारे आपण गांधीगिरी आंदोलन केलं का?
सवालच नाही. आपण मला सांगा, जर त्यांनी आपल्याला तो निधी न मागता दिला, ते आपल्या मतदारसंघातून जात आहेत, त्यांचा मला कलेक्टर साहेबांच्या मार्फत मला जर तो फोन आला, मला मेसेज आला, मला पत्र आलं की ते तुमच्या तिकडून जात आहेत, म्हणजे माझ्या मतदारसंघात कार्यक्रम नव्हता, माझ्या दर्यापूर मतदारसंघातून ते अकोट मतदारसंघात जाणार होते, माहिती झालं, मी काही त्यांना माझ्या ऑफिसमध्ये बोलावलं नाही किंवा मी त्यांच्या ऑफिसमध्ये गेलो नाही, रोडवर भेट झाली अचानक, तर त्यांचा तेवढा भगवी छापी देऊन, भगवा दुपट्टा देऊन, भगवी शाल देऊन आणि आमच्या सगळ्या शिवसेनेच्या खांद्यावर भगवा दुपट्टा घेऊन त्यांचा आदर सत्कार केला.
हो. हां हां. हम्म हम्म. हां हां.
हे आमचं शिवसेनेचं आद्य कर्तव्य आहे. हे बाळासाहेबांची आणि उद्धव साहेबांची आम्हाला शिकवण आहे. त्या हिशोबाने आम्ही त्यांचा सत्कार केला. त्यांचा आदर सत्कार करणं आमचं परम कर्तव्य होतं. हे आम्हाला आमच्या संस्कृतीने शिकवलेलं आहे.
भाऊ, आपण कर्तव्यदक्ष आमदार आहे आणि आपल्या मतदारसंघातील युवा पिढी कुठंतरी त्यांचावाला हे व्हावं यासाठी आपण क्रीडा संकुलासाठी तत्कालीन क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांच्याकडे सुद्धा आपण प्रस्ताव सादर केले होते का?
बरोबर केले होते, प्रस्ताव सादर केले होते.
काय?
माझ्या दर्यापूर मतदारसंघामध्ये क्रीडा संकुल आहे, त्याच्या दृष्टीसाठी निधी दिला. आता हे क्रीडा संकुल, आता क्रीडा मंत्री झाले आहे, यांच्याकडे मला माझ्या अंजनगावमध्ये क्रीडा संकुल नाही आहे. इथं पोलीस भरतीचे लोक आहेत, इथं एस आर पी मिलिटरीचे लोक आहेत, काही पायदळ फिरणारे जे म्हातारे लोक आहेत जे सकाळच्या वेळेस फिरतात त्यांना रोडवरून जावं लागते.
हम्म.
रोडवरून जाताना बरेचसे अपघात होतात. त्यामुळे अंजनगावमध्ये मला क्रीडा संकुलाची गरज आहे. त्यामुळे मी त्या बोलता बोलता माननीय क्रीडा मंत्री साहेबांजवळ मी एवढा विषय केला की मला माझ्या अंजनगावमध्येही मला निधी देण्यात यावा. एवढं बोलणं झालं आणि मी त्यांना शाल दिली, भगवी शाल दिली आणि मी निघून आलो तिथून. त्याच्यामध्ये काय झालं, एवढं गैर थोडी आहे त्याच्यामध्ये.
हां.
हे आमचं आम्हाला शिकवण आहे एवढं.
आणि
आता ते कसं राहते एक सांगू का साहेब, आता तुम्ही फोन केला म्हणून आता मला सांगा, हे आता विरोधात आता कसं राहते, कोणत्यातरी विरोधात शिकवलेले जे पत्रकार राहतात, ज्या पत्रकारांनी काही काही आम्हाला आता ते बोलणं उचित नाही आहे तुमच्यासोबत, ते काही मागण्या असतात.
हम्म. हम्म. बरं, ज्या जनतेने आपल्याला निवडून दिला आणि त्या जनतेचा आपण आमदार आहे, आपण कुठल्या पक्षाचा नाही, कुठल्या थोड्या वेळासाठी आपण सर्वच पक्षातल्या लोकांनी आपल्याला निवडून दिलेला आहे आणि तुम्ही त्याच हेतूने आपण म्हणजे त्याच्यात भेदभाव न करता आपण मतदारसंघाचा कसा विकास व्हावा यासाठी आपण प्रयत्न करता.
हा हम्म हो, शंभर टक्के. मला असं म्हणायचं आहे, हा अमरावती जिल्हा
हां.
इथं मोठं एवढी मोठी सुनामी, या सुनामीमध्ये एकवीस हजाराच्या लीडनं मला लोकांनी निवडून दिलं.
हम्म. हो.
त्याच्यामध्ये अनेक जाती धर्माचे लोक होते.
आणि ते लोक माझ्यासोबत आहेत. त्यांनी मला निवडून दिलं, त्यांनी त्यांचं कर्तव्य केलं. आमदार म्हणून माझं कर्तव्य त्यांच्यासाठी आता जे काही इथं आणता येईल, जे काही इथं त्यांच्यासाठी सुविधा देता येईल ते माझं कर्तव्य आहे. शेतकऱ्यांसाठी आता पांदन रस्त्याचे प्रश्न आहेत, ते पण मी बोललो, ते पण पालकमंत्री महोदयाजवळ मी माझ्या पद्धतीनं मी माझे प्रस्ताव सादर केले. देणे नाही देणे त्यांच्या इकडे आहे, पण माझं जे कर्तव्य आहे ते माझं काम आहे. मी विरोधातला आमदार आहे म्हणून त्यांच्याकडे त्यांनी जर मला दोन दिवसा म्हटलं की तुम्ही मला प्रस्ताव दिले नाही, मग मग मी माझ्या शेतकरी बांधवांचं नुकसान करू काय?
बरोबर.
मग शेतकरी बांधवांना लोकांनी जर म्हटलं, म्हणजे कोणी विरोधातल्या लोकांनी म्हटलं की तुमच्या आमदारांनी प्रस्ताव दिले नाही, तर लोकांची भावना काय बोलली नाही या विषयावर?
हं. हं. बरोबर.
हा, ते ते लोक बोलतील की बाबा पालकमंत्र्यांनी तुम्हाला प्रस्ताव मागितला, तुम्ही दिला नाही. मी माझं कर्तव्य केलं, आता प्रस्ताव देणं नाही देणं हे त्या लोकांचं काम आहे. मला ते जे मी मागणी केली आहे त्याचं त्याच्यावर त्यांना निधी न देणं हे त्यांचं काम आहे दादा.
परंतु आपण मतदारसंघाच्या हितासाठी म्हणजे गांधीगिरी पद्धतीनं आपण म्हणजे सत्तेतील मंत्र्याचा आपण सत्कार केला असंच आपलं म्हणणं आहे.
हो हो बरोबर आहे, बरोबर आहे.
भाऊ, आपण Sahara Samacharला प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल आपले धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. ठीक आहे, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की I U I, I V F, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या Bele hospital maternity nursing home व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क आठ तीन सहा नऊ पाच तीन चार नऊ एक एक.